नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि आज आलेला आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि त्यात आलेली ही संकष्टी चतुर्थी. या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तसेच या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने सगळी अडलेली कामे पूर्ण होतात आणि जीवनात यश प्राप्त होते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहे. तसेच संकट दूर करणारे, विघ्न हरण करणारे देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्यावेळेपासून तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं, कारण या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असतं, म्हणून उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. एक मुलांसाठी उपाय करायचा आहे आणि दुसरा उपाय हा आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी करायचा आहे. तर पहा, पहिला हा जो उपाय आहे तर हा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपली घरात जी लहान मुलं असतात ती सतत चिडचिडेपणा, हट्टीपणा करत असतात. त्यांना वारंवार नजरदोष लागत असते. मुलं सतत आजारी पडतात. कधी कधी मुलं जेवण सोडून देतात. जर मुलांना नजरदोष लागले तर मुलं कधी कधी जेवणसुद्धा करत नाही, जेवण सोडून देतात. त्याचबरोबर सतत आजारी पडत असतात. मोठेही मुलं असतात, मोठ्याही मुलांना नजरदोष लागत असते. नजरदोष हा जो प्रकार आहे तर हा फक्त बाहेरच्या लोकांमुळेच नाही तर घरातल्या आई वडिलांमुळे सुद्धा आपल्या मुलांना नजर ही लागत असते. आणि नजर लागल्यानंतर ना अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येत असतात. तसेच शाळेत जाणारी जी मुलं असतात त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचा अभ्यासात मन लागत नाही किंवा वाचलेलं लिहिलं त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मोठी मुलं आहेत, चांगली डिग्री आहेत परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही.
तर अशा मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 11 अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा 11 अखंड लवंगा ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या लवंगा आपल्या मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून टाकायच्या आहेत. उतरवताना ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला गोलाकार 31 वेळा फिरवून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला नेऊन घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. घराच्या बाहेर तुम्ही एखाद्या चौकात टाकू शकतात किंवा घराबाहेर जिथे कुठे जागा असेल अशा ठिकाणी तुम्हाला त्या लवंगा फेकून द्यायच्या आहे. फक्त फेकताना कुणाच्या घरामध्ये, कुणाच्या अंगणात, कुणाच्या कपड्यांवर अशा ठिकाणी तुम्हाला फेकायच्या नाही. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही किंवा तिथली जागा कुणी वापरत नाही, अशा ठिकाणी ह्या लवंगा तुम्हाला फेकायच्या आहे. किंवा तुम्हाला बाहेर फेकणं शक्य नसेल तर काय करायचं, 4 ते 5 कापराच्या वड्या घ्यायच्या, मुलांवरून हे 11 लवंग उतरवल्यानंतर त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या 11 लवंगा घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळे उतारे तुम्हाला करायचे आहेत. एका मुलावरून उतरवलेल्या लवंगा पुन्हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायच्या नाही. जर मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांचा फोटो असेल तर मुलांच्या फोटोवरून तुम्हाला लवंगा उतरवायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे घराबाहेर फेकायच्या आहेत किंवा 2-3 कापराच्या वड्या घेऊन तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत. लवंगा नजरदोष, नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि जर आपण मुलांवरून ह्या लवंगा उतरवून टाकल्या तर मुलांचे सगळे नजरदोष, नकारात्मकता ही दूर होते आणि मुलांची प्रगती होत असते. त्याचबरोबर मुलांचा हट्टीपणासुद्धा कमी होत असतो. यामुळे मुलांसाठी हा तुम्हाला पहिला उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. सकाळी करायचा नाही, संध्याकाळीच तुम्हाला 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी करायचा आहे. कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह हा होत असतो. घरातले नवरा बायकोंची सुद्धा सतत भांडणं होत असतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांची भांडणं होत असतात. घरामध्ये एकोपा राहत नाही. घरामध्ये भरपूर लोक असतात परंतु एकमेकांशी बोलावंसं वाटत नाही, एकमेकांसमोर बसावंसं वाटत नाही. जर आपल्या घरामध्ये काही दोष आणि नकारात्मकता असेल तर यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सगळे व्यक्ती कष्ट मेहनत करत असतात परंतु घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत आर्थिक अडचणी जर तुमच्या घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे चिमूटभर काळे तीळ. पांढरे तीळ आणि काळे तीळ असे तिळाचे 2 प्रकार असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त काळे तीळच घ्यायचे आहेत. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, चिमूटभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल.
आणि सोबतच तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7-7 वेळा डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि घराबाहेर जाऊन तुम्हाला फेकून द्यायचे आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही दिशेला फेकू शकतात, फक्त कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात, कुणाच्या कपड्यांवर तुम्हाला फेकायच्या नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे 2 उपाय आहेत तर हे 2 उपाय आज संध्याकाळी करायचे आहेत. अतिशय प्रभावी उपाय मानले जातात. बघा, गणपती बाप्पा हे संकट अडचणी दूर करणारे देवता मानले जातात आणि या दिवशी आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, त्याचबरोबर आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होईल आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा नांदेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.